नमस्ते मित्रांनो, मी खानदानी राजवैद्य. तर आज तुम्हाला मी ह्या आघाड्याचा पहिला भाग, आघाडा भाग 1, याच्यामध्ये तुम्हाला मी आज आघाड्याच्या पानांचे फायदे सांगणार आहे. तर हा दिसते तुम्हाला याच्यामध्ये, हा आहे आघाडा. हा आघाडा अनेक नावांनी वेगवेगळ्या भाषेमध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी लोकल भाषेमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. तर याला संस्कृतमध्ये अपामार्ग म्हटलं जातं, हिंदीमध्ये अपामार्ग, लटजिरा, चिरचिटा अशा नावांनी ओळखलं जातं. आणि या गावरान भाषेत खेड्यामध्ये याला आघाडा असं म्हटलं जातं. याला असे वरती तुरे येतात, नंतर काटे काट्याची फुले फळे येतात. याचं सर्व म्हणजे पान, फूल, मूळ, फळे, फुले, त्याचे बिया हे सर्व पंचांग औषधामध्ये वापरलं जातं. तर मी तुम्हाला ह्या आघाड्याचे आज पानांचे फायदे सांगणार आहे, भाग 1. आणि दुसऱ्या भागात मुळांचा, फळांचा, बियांचा असा वेगवेगळ्या भागामध्ये पुढे वेगवेगळे पाठ करून व्हिडिओ बनवल, कारण का एकाच व्हिडिओमध्ये सर्व पाळ्यामुळांची माहिती देता येत नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला आजच्या भागामध्ये पानांचे फायदे सांगणार आहे. तर हा आहे आघाडा आणि हा आघाडा भारतामध्ये इजिप्त, थायलंड, पाकिस्तान, अफगाणिस्तान, श्रीलंका तर अनेक जपान ह्या प्रांतामध्ये हा आघाडा सहजरित्या पावसाळ्या दिवसामध्ये आढळतो. आणि पावसाळ्या दिवसाला हा बांधाला, नाल्यावरती, झुरीमध्ये अशा प्रकारे खतवडामध्ये बरोबर तो आपोआप उगवतो. नैसर्गिकरित्या याची पैदावार होत असते. तर हा आहे आघाडा मित्रांनो. आणि ह्या आघाड्याचे पानांचे फायदे कसे आहेत ते तुम्हाला सांगतो. तर ह्या आघाड्याला तुम्हाला सांगतो, शास्त्रीय नाव आहे ॲचरॅन्थस ॲस्पेरा आणि अमरांथेसी या कुळातील ही वनस्पती. तर ह्या वनस्पतीला अतिशय जबरदस्त महत्त्व आहे. जर तुम्हाला सांगतो, ही वनस्पती म्हणजे पानांचा मूळव्याधावर याचा उपयोग कसा करायचा. आघाड्याची पानं 50 ग्रॅम घेऊन 50 ग्रॅम तीळ घ्यायचे आहेत आणि याचं वाटण करून ते तुम्हाला 21 दिवसापर्यंत सकाळी रिकाम्या पोटी सेवन करायचं आहे. आणि रिकाम्या पोटी सेवन केल्यानंतर 1 तास काही खायचं नाही. तर 21 दिवसामध्ये सर्व प्रकारच्या मूळव्याधी हा अगदी हमखास बऱ्या होतात. आणि जखम झाली तर जखम लवकर बरी होत नसेल तर त्या जखमेवर त्याचा रस तिळाच्या तेलामध्ये मिक्स करून लावावा, म्हणजे कोणत्याही कसल्याही जखमा बऱ्या होतात. कावीळ झाली असेल तर याचा अर्धा कप रस 7 दिवस रोज रेग्युलर प्यावा, म्हणजे कावीळ बरी होते. दातदुखीवर, दाढदुखीवर, दात दुखत असेल, हिरड्या दुखत असतील तर याचा रस काढून दातांवर हिरड्या आणून चोळावा, म्हणजे दातदुखीत हिरड्यादुखी त्वरित थांबते.
तसेच मलेरियावर याची पाने वाटून आणि मिरपूड, जी काळी मिरच असते त्याची पूड करून गुळामध्ये वाटून एक आवळ्या एवढी गोळी करावी आणि ती चुकून चुकून रोज खावी, वरून कोमट पाणी प्यावे. असे 3 दिवस केल्यास मलेरिया हा रोग निघून जातो, त्याचे जीवाणू विषाणू मरून जातात आणि मलेरिया बरा होतो. तुम्हाला सांगतो, हा आघाड्याची भाजी खाल्ली जाते. याची जर भाजी खाल्ली तर पोट साफ होते. आघाडा हा उष्ण, कडू, अग्निदीपक, पाचक, भूक वाढविणारा, रक्तवर्धक आणि मूत्रजनक, आम्लतानाशक, कडू तिखट, रेचक अशा प्रकारचा हा आघाडा अतिशय गुणकारी आहे. याने पाचन क्षमता वाढते, पाचन क्षमता सुधारते. फायबरचे प्रमाण ह्या पानामध्ये भरपूर असते, म्हणून याची दरवर्षी आदिवासी लोक भाजी खातात, त्याची भाजी खाल्ली जाते, साग बनवून खाल्ला जातो. रात्रीचं जर आपण याची भाजी खाल्ली तर सकाळी एकदम पोट एकदम क्लिअर कट खडखडीत साफ होते, कुठल्याही प्रकारचा कोठा रिकामा होतो. आणि ही अशी वनस्पती रक्तशोधक, रक्तवर्धक म्हणजे रक्त वाढवते आणि रक्ताला पण शुद्ध करते, चर्मरोगाला पण बरं करते. अतिशय गुणांनी याचं वर्णन करावं तेवढं कमीच आहे. आयुर्वेदामध्ये खूप असं वर्णन आहे, खूप मोठं वर्णन आहे याच्या मुळांचं आणि बियांचं. मी तुम्हाला फायदे पुढील भागात सांगणार आहे. जर याचा तुम्ही ज्यूस पिला, जर कंप्लीट महिनाभर याचा रस प्याला काढून एक कपभर, तर तुमचं सौंदर्य हे खुलतं. कांतिकारक म्हणजे त्वचेची कांती वाढते, त्वचा चमकदार होते आणि चेहऱ्यावरील मुरूम पटकोळ्या जे वांग असतात ते निघून जातात, रक्त शुद्ध होते आणि चर्मरोगाची खाज खुजली असतात ती पण ह्या ठिकाणी बरी होते आणि आपले रक्त शुद्ध होते आणि चेहरा तजेलदार चमकदार बनतो, सौंदर्यवान बनतो आणि चेहऱ्यावर इतकी चमक येते की आपण चार चौघात उठून दिसाल इतके चिरतरुण दिसू लागता. कमीत कमी तुम्ही 5 वर्षांनी लहान दिसू लागता. तुमचं वय जर 40 असेल तर तुम्ही कंप्लीट 30-32 दिसू शकता. इतकं वय लपवणारं हे औषध आहे, ही वनस्पती आहे. ही कांतिकारक म्हणजे तरुण दिसण्यासाठी याचा रस पिला जातो. आणि याचे तुरे आल्यानंतर त्या तुऱ्यांचा पण एक प्रयोग आहे तरुण दिसण्यासाठी, कमी वय दिसण्यासाठी. तर त्यावेळेस त्या एपिसोडमध्ये, त्या भागामध्ये मी तुम्हाला त्याची माहिती सांगेल. आणि याचा जर तुम्ही रस पिला दररोज तर तुम्ही चिरतरुण तर दिसणार आहातच, त्यासोबत ज्यांना दम्याचा विकार आहे, श्वास विकार आहे, श्वास घ्यायला त्रास होतो, सर्दी खाशी, ब्रांकायटिस म्हणजे बंद नाक, श्वास गुंतला असेल तर याने नक्कीच श्वास विकारामध्ये आराम मिळतो. तर मी याचा प्रयोग केला आहे. नक्कीच ज्याला व्यायाम करताना स्टॅमिना नसेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, श्वास गुंतत असेल, दम्याचा त्रास असेल तर याचा रस पिऊन, ज्यूस पिऊन नक्कीच दम्यापासून सुटका मिळते आणि श्वास घ्यायला त्रास होतो तो कमी होतो आणि आपल्याला फुल श्वास घेता येतो.
काहींना बघा श्वास घेताना फुल श्वास पोटामध्ये जात नाही, कमी जातो आणि मध्यंतरी गुंततो आणि कमजोर फुफ्फुसामुळे तुमचा श्वास पूर्ण पोटात जात नाही. पण याचा रस पिल्यानंतर पूर्ण श्वास गेला आपल्याला तकलीफ होत नाही आणि फुफ्फुसापर्यंत पोटापर्यंत श्वास पोचतो आणि फुफ्फुसं मजबूत होतात, कफाचा नाश होतो. हे कफनाशक आहे, कडू तिखट चव असल्यामुळे कफनाशक आहे. तुम्हाला सांगतो, कफाचा नाश करते, दम्याचा नाश करते, असे ही गुणकारी वनस्पती आघाडा. तर महिलांच्या प्रदर रोगावर एक ह्या आघाड्याचा जबरदस्त उपयोग आहे. तर प्रदर रोगावर काय करायचं, ह्या आघाड्याच्या पानांचा रस 4 चमचे आणि 10 ग्रॅम जिरा चूर्ण एकत्र करून तुम्हाला रिकाम्या पोटी सकाळ आणि सायंकाळ 2 टाईम हे 14 दिवसापर्यंत सेवन केल्यास सर्व प्रकारचे प्रदर रोग हमखास बरे होतात. म्हणजेच लाल प्रदर, श्वेत प्रदर, अंगावरून जे पाण्यासारखा द्रव म्हणजे सोमरोग, त्याला म्हणतात थंड जलप्रदर जाणे, तर मासिक पाळीचे विकार सगळे, तर गर्भाशयाचे विकार हे सगळे याने दूर होतात नक्कीच. परंतु तुम्हाला हे प्रयोग करत असताना थोडी काळजी घ्यायची आहे. थोडंसं बाहेरचं खायचं नाही आहे, मीठ नमक नमकीन खायचं नाही आहे, नॉनव्हेज खायचं नाही आहे. अशा प्रकारचे पथ्य पाळून तुम्ही जर याचा प्रयोग केला ना मी सांगितल्याप्रमाणे, तर नक्कीच सर्व प्रकारचे रोग हमखास बरे होतात. जर संतती प्राप्ती होत नसेल तर स्त्रियांनी काय करावे, ह्या आघाड्यांचा रस 1 कप आणि 1 कप दूध एकत्र करून पाळीच्या सुरू होताच, मासिक पाळी सुरू होताच सेवन करायला सुरुवात करावे आणि 10 दिवसापर्यंत सेवन करावे. आणि मासिक पाळीच्या चौथ्या दिवसापासून बिस्तरवर पती पत्नीने रोज रमावे, म्हणजे ती स्त्री बालकाची आई बनते, गर्भवती राहते आणि नक्कीच तिला संतती प्राप्ती होते. तसेच ह्या आघाड्याचा अजून एक जबरदस्त प्रयोग आहे. तर पुरुषांना नामर्दपणा आला असेल, सेक्स कमजोरी झाली असेल, लिंगाला उत्तेजना नसेल, लिंगामध्ये ताठरता नसेल, नसनसमे कमजोरी असेल, तर त्यासाठी काय करायचं, आघाड्याच्या पानांचा रस घ्यायचा आहे आणि धोत्र्याच्या पानांचा रस काढायचा आणि धोत्र्याचं फळ तोडून त्या धोत्र्याच्या फळाला एक होल पाडायचा आहे आणि ते होल पाडून त्याच्यामध्ये तो रस भरायचा. रस प्युअर काढायचा, पाणी उगाच थोडं टाकायचं आणि पण रस जास्त काढायचा. त्याच्यामध्ये तो रस भरून आघाड्याचं ते फळ आहे बोंड, ते सुकवायचं, वाळवायचं आणि त्याचं वाळवून चूर्ण बनवायचं. वसरगाळ चूर्ण बनवून त्या चूर्णामध्ये तूप मिसळून घट्ट असं मलम करून तो लिंगाला लिंगमणी सोडून मालिश करावी. सायंकाळी झोपत्या वेळची मालिश करावी. असे जर केल्यास लिंगाला उत्तेजना येईल, चेतना येईल, नसांची कमजोरी कमी होऊन लिंगामध्ये ताठरता निर्माण होईल.
घोड्यासारखी शक्ती येईल आणि तो पुरुष वारंवार अनेक स्त्रियांचा गर्वहरण करू शकतो, संभोग सम्राट होतो. म्हणजे त्याची लिंगाची कमजोरी नक्कीच दूर होईल आणि दगडासारखे पत्थरसारखे दगडासारखं त्याचं मजबूत लिंग हे एकदम ताठरता आल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारचा हा गुप्त प्रयोग आहे. अनेक प्रयोग ग्रंथामध्ये सांगितलेले आहेत, परंतु मी पुढील भागामध्ये काही वेगवेगळे वर्णन घेऊन येईल. तर अशा प्रकारच्या आघाड्याच्या पानांचे रसाचे आणि या पानांचे फायदे आहेत. पहा, या ठिकाणी किती असा भरपूर असा सुंदर असा हिरवा गार आघाडा उगलेला आहे. बघा किती मस्त मस्त सुंदर आघाड्याचा मळा आहे. या ठिकाणी एक नाला आहे आणि त्या नाल्यावर सुंदर असा आघाड्याचा मळा आहे. बघा एकदम, बघा ह्या ठिकाणी किती सुंदर असा आघाडा उगलेला आहे. पहा, ह्या ठिकाणी असं सुंदर असं हा वेल आहे, वनस्पती आहे, याला समुद्र वेल पण म्हटलं जातं. तर ह्या ठिकाणी बघा सुंदर असा मळा आघाड्याचा एकदम सकाळच्या 8 वाजल्याच्या उन्हामध्ये सुंदर असा दिसते. बघा खूप आघाडा आहे, खूप सुंदर असा हिरवागार. बघा ह्या नालेच्या कडाला नुसता संपूर्ण आघाडा आहे, पूर्ण आघाडा. पहा, ह्या ठिकाणी नाला आहे पाण्याचा आणि ह्या ठिकाणी पूर्ण आघाड्याचा मळा आहे. बघा एकदम सुंदर असा भरपूर मोठा मळा आहे, पूर्ण नाल्याच्या पट्टीवर आघाडा आहे. तर ह्या आघाड्याचे जबरदस्त असे फायदे आहेत, तुम्हाला सांगतो. तर याचे फळे, फुले, बिया आणि बिया, फळे म्हणजे त्याचे बिया आणि फुले म्हणजे त्याचे कवळे तुरे, त्याचे मुळं आणि त्याचं भस्म बनवलं जातं, याची राख बनवली जाते. तर राखेचे फायदे मी तुम्हाला पुढील भागांमध्ये सांगणार आहे, वेगवेगळे भाग घेऊन येणार, पहिला, दुसरा, तिसरा. तर हा पहिला भाग आहे आणि एका भागामध्ये तुम्हाला याचं अपामार्ग तेल कसं बनवायचं आणि ते कशावर उपयोगी असतं, त्याचा फायदा काय, हे तुम्हाला मी पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बियांचे फायदे, भस्माचे फायदे आणि मुळांचे फायदे सांगणार आहे.
अजून एक प्रयोग आहे, अति महत्त्वाचा प्रयोग ह्या व्हिडिओमधला. तर बघा, पायात जर काटा मोडला किंवा काच भरली असेल तर त्या जागेवर ह्या आघाड्याची पाने वाटून रात्री बांधावी आणि रात्रभर तशीच राहू द्यावी आणि सकाळी काटा अथवा काच आपोआप बाहेर येईल. त्या ठिकाणी ते काचा आणि काटा असेल ते काढून टाकावे आणि त्या ठिकाणी त्यानंतर गूळ जाळून त्या ठिकाणी त्याचा चटका द्यावा, म्हणजे ती जखम वेदना कमी होतील आणि बरं होऊन जाईल.
चला, ह्या आघाड्याच्या पानांची औषधी माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का तुम्हाला अशाच आयुर्वेदिक वनस्पतीची माहिती, औषधी उपयोग, अनेक रोगांवर आयुर्वेदिक इलाज, 100% इफेक्टिव्ह इलाज तुम्हाला सांगितले जातात. तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमची एका आघाड्याचे अपामार्ग तेल कसे बनवायचे, त्याचे फायदे काय, त्याचा उपयोग कसा करायचा. चला मित्रांनो, धन्यवाद. Thank you for watching my video.